दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत आणि या निवडणुकीमध्ये यंदा 6 वेळा जिंकलेले बबनदादा शिंदे हे थांबून त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांना त्यांनी पुढं केलेलं आहे. मात्र विधानसभा निवडणुकीपर्यंत अनेक घटना घडामोडी घडत आहेत, त्यामुळे उमेदवार कोण असणार याबाबत साशंकता आहे. यातच त्यांचे पुतणे असणारे धनराज शिंदे यांनी सुद्धा बंडाचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे आणि त्यांनी आता माढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरे सुरू केले आहेत. मानेगाव इथेही त्यांनी गावभेट दौरा आयोजित केला होता आणि यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की मी शरद पवार यांच्या पक्षातला सर्वात जुना कार्यकर्ता आहे. म्हणजे जे पक्षात होते ते निघून गेलेले आहेत, पण मी अद्याप कधीही शरद पवार यांचा पक्ष सोडलेला नाही आहे, त्यामुळे शरद पवार मला उमेदवारी देतील हे निश्चित आहे. आणि आता माझ्या डोळ्यासमोर जे उमेदवार आहेत ते म्हणजे रणजित शिंदे आहेत. पण भविष्यात जर समजा बबनदादा शिंदेंनी उमेदवार बदलला, म्हणजे स्वतः उमेदवार झाले, म्हणजे सातव्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात जर उतरले तर मात्र ती जनतेची आणि माझी सगळ्यांचीच फसवणूक असणार आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार आहे. यावेळी त्यांनी विविध प्रश्नांवर उत्तरं दिलेली आहेत. यावेळी त्यांनी मोहिते पाटील यांचं कौतुकही केलं. पहा धनराज शिंदे यांची ही पत्रकार परिषद.
पहिल्यांदा तर उमेदवार बदललेत. पुढच्या उमेदवारांचं नाव घेणं गरजेचं आहे. तुम्ही पुढचे उमेदवार त्यांच्या घरातून मला वाटते बबनदादांनी आता राजकीय ही घेतला आहे, संन्यास घेतला आहे आणि ते तुम्हीच मंडळींनी टीव्हीवरती दाखवला, आम्ही तो बघितला दाखवलेला. त्याच्यामुळं आता पुढचे उमेदवार हे रणजित शिंदे असणार आहेत आणि त्यांनी केलेले कार्य ह्या संपूर्ण माढा तालुक्याला माहिती आहे. त्याच्यामुळं कुठं तर समाजाची लोकांची अपेक्षा आहे की मी पुढं यावं, ह्या गटाची ह्या तालुक्याची धुरा कुठंतरी जनतेची अपेक्षा आहे की मी सांभाळावी. आज गावोगावी 2 महिने झालं फिरतोय आणि गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की तुम्ही कुठंतरी पुढाकार घ्या, म्हणून मी हा पुढाकार पुढं घेतला.
कुठं निवडणुकीच्या जर रिंगणात असतील तर तुम्ही असणार आहात, कारण का असं म्हटलं जातं की सगळे शिंदे एकच आहे.
का तर बरोबर आहे. हे बघा की जेव्हा सेना आणि मनसे फुटली तेव्हाही लोक म्हणत होती आत नाही एकच आहेत. जेव्हा अजितदादा आणि पवारसाहेब वेगळे झालेत आता, तेव्हाही लोक म्हणतायत की आत नाही एकच आहे. तर ह्या सगळ्या वावड्या आहेत, ह्याच्यात कुठेही तथ्य नाही.
भूमिका स्पष्ट आहे.
पुढून पवारसाहेबांनी जर उमेदवारी दिली तर साहेब मला देखील विचारणार आहेत, बबनदादा उभारले तर काय.
बरोबर आहे. आणि तेव्हा मला उत्तर द्यावं लागणार आहे साहेबांना, का तर मला आता उमेदवार माझ्या डोळ्यापुढं रणजित शिंदे दिसत आहेत आणि जर भविष्यात उमेदवारी बदलली तर ती माझी फसवणूक आहे, जनतेची फसवणूक आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची फसवणूक, तालुक्याची फसवणूक असणार आहे. त्याच्यामुळं मला साहेबांनी दिलेला शब्द कुणी का असेना, मग पुढून मला सामोरे तिकीट एकदा भेटलं की जावं लागणार आहे.
नाही भेटलं तर तिकीट काय भूमिका असणार?
ते आत्ताच मी बोलू शकत नाही आपण काय करायचं आहे भविष्यात. त्या त्या परिस्थिती कुणाला उमेदवारी मिळती, काय मिळती.
म्हणजे विरोधातच प्रचार करणार का परत बबन दादांना जाणार आहात?
विरोध निश्चित नाही, नाही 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 निश्चितच विरोधातच प्रचार होईल. त्याच्यामुळे साहेबांच्या विचारांशी आम्ही निगडीत राहू. साहेब कुणाला उमेदवारी देतील, काय देतील, त्याच्यावरती आम्ही सगळे भविष्यातले निर्णय घेऊ.
कशासाठी
मुळात बंडखोरी ही मी सगळ्यात उलट शेवटी केली आहे, आधी तालुक्याने केली आहे. तालुका मतदान एवढं विरोधात का जाते? का तर जनता त्रस्त झाली आहे, जनता त्रस्त झाली आहे आणि ही समधी जण जी विरोधात गेलेलं मतदान आहे ही आमचीच माणसं आहेत. त्याच्यामुळे जनता त्रस्त झाली आहे, आम्ही त्रस्त झालो आहे की का येणाऱ्या आत्ताच तुम्ही भाषणात ऐकलं असेल की ह्या गावची ह्या परिस्थितीची बघा तुम्ही काय परिस्थिती आहे, जरा हे टीव्हीवरती दाखवा तुम्ही आपल्याला. ह्या रस्ते नाहीत, लोकांना हॉस्पिटल नाही आहेत नीट, लोकांना शिक्षण सुविधा नीट नाही, त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे समाज त्रस्त झाला आहे आणि कुठंतरी बदल करायचा ह्या भावनेने आम्ही बाजूला निघलेलो आहोत.
तुम्ही रेफरन्स दिले सगळ्या तुमचे जे संबंध होते मोहिते पाटील पासून सगळ्यांशी, कुणामुळे बिघडले?
कुठं जर शरद पवार.
हे सगळे संबंध बिघडलेत, त्याला अनेक गोष्टी ठरल्या कारणीभूत, त्याला अनेक गोष्टी ठरल्या कारणीभूत. काहींचे संबंध ह्या मंडळींनी सातत्याने विजयदादांनी आम्हाला सहकार्य केलं 14 गावातून. विजयदादांनी आणि प्रतापसिंह मोहिते पाटलांनी सातत्याने सहकार्य केलेलंच आहे राजकीय. पण काय ज्या गोष्टी अजून नीट व्हायला पाहिजे होत्या त्या तशा नव्हत्या, फारशा आलबेल नव्हत्या गोष्टी.
पुत्रप्रेम कुठं आडवा आलंय का?
निश्चितच हा सगळ्या तालुक्यातनं जी मतदान विरोधात गेलेलं दिसतं, तुम्ही जर बारकाईने विचार केला तर हे मतदान कुठं तर पुत्रप्रेमामुळेच विरोधात गेलेलं दिसून येत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.